पुढे बघा आता पंधरावा क्वेश्चन बघा, सॉरी, सतरावा क्वेश्चन बघा. माझ्या पाठीमागं म्हणा सगळ्यांनी. If you want to lend a pencil from your friend, how will you lend it? म्हणजे त्याचा अर्थ कळला पाहिजे आता. ते काय म्हणतात ते, you want to lend a pencil. Lend म्हणजे मागणे. म्हणा माझ्या जोरात माग, L E N D, lend. Lend म्हणजे मागणे. If you want to lend a pencil from your friend म्हणजे काय रे, त्याचा अर्थ काय होतो? तुम्हाला तुमच्या मित्राकडून किंवा मैत्रिणीकडून पेन्सिल मागायची आहे तर तुम्ही how will you lend it, how तुम्ही ती कशी मागणार, आणि त्याचे पर्याय दिलेत. गिव मी your pencil म्हणा. दुसरं, give me your pencil please. तिसरं, your pencil. आणि चौथं, पुट your pencil. मग कुठला पर्याय बरोबर वाटतोय? का बरं दुसरा, पहिला का नाही?
कारण दुसऱ्यात विनंती केली.
हा, आपण एखाद्याला पेन्सिल मागताना प्लीज म्हणणार ना, कृपा, कृपया. प्लीज म्हणजे कृपा करून मला पेन्सिल देशील का? का असं म्हणणार आहे मला पेन्सिल दे, दम देणार का? जेव्हा आपल्याला एखादं लेंड पुस्तक करायचं असतं, मागायचं असतं, लेंड एखादी नोटबुक करायची असती, एखादी पट्टी करायची असती, तेव्हा त्याच्यामध्ये प्लीज आलं पाहिजे. काय आलं पाहिजे? मग दुसरा पर्याय परत एकदा वाचा सगळ्यांनी जोरात. कळालं? हा पर्याय इथं या ठिकाणी बरोबर आहे, कारण लेंड म्हणजे मागणे, L E N D lend म्हणजे मागणे, विनंती करायची ना आपल्याला, मला पेन्सिल दे म्हणून. पुढं बघा क्वेश्चन नंबर एटीन, अठरावा क्वेश्चन बघा. हाऊ म्हणा माझ्या मागं, will you greet your Muslim friend on Eid. I D म्हणताल नाही तर तिथं I D, ते काय आहे, एका सणाचं नाव आहे I D, त्याला म्हणायचं ईद म्हणा. बघा ना, ई साठी आय वापरतो ना आपण स्पेलिंगमध्ये लिहिताना, ई ई त्याच्यासाठी आय वापरतो. ई आणि ड साठी काय वापरतो? डी. मग स्पेलिंग काय झालं? I D Eid. आणि मुस्लिम आहे तर मुस्लिम मुलाचं चित्र पण दिलंय बघा. आणि स-, अं, नाही नाही सॉरी, चित्र त्याचं नाही येते, वरच्याच आहे. तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारलाय की तुमच्या मुस्लिम मित्राला किंवा मैत्रिणीला तुम्हाला ईदच्या दिवशी शुभेच्छा द्यायच्यात, आपण नाही का दिवाळीला म्हणतो हॅपी दिवाळी म्हणतो ना? <clears throat> तर पर्याय वाचा सगळ्यांनी जोरात.
Wish you Eid Eid Mubarak.
हा,
Happy Eid, good Eid.
मग काय येईल रे?
Eid Mubarak.
Correct आहे. जेव्हा मुस्लिम आपले बहीण भाऊ असतात, मित्रमैत्रिणी असतात, त्यांना आपण काय म्हणतो ईदच्या दिवशी शुभेच्छा देताना? ईद मुबारक. म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. आता एकोणीसावा प्रश्न बघा. चित्र दिले एका मुलाचं आणि पुढं प्रश्न दिलाय. म्हणा माझ्या मागं. Look at the picture
Look at the picture
and find out the correct option.
and find out the correct option.
म्हणजे काय करायचं रे? म्हणजे काय करायचंय?
चित्रात दिलेल्या
चित्रात बघा आणि आणि काय पुढचं सांगा की.
तो कोणती कृती करतोय ते पहा.
फाइंड आउट the correct, खालील पर्यायातील योग्य पर्याय निवडा. पर्याय वाचा जोरात, पर्याय वाचा.
The boy is showing his nose.
तो मुलगा शोईंग.
Boy is showing his head. The boy is showing his eyes. The boy is showing his chin.
शिना, आता सगळ्यांचा अर्थ माहीत पाहिजे. शोईंग म्हणजे काय रे? शोईंग दाखवणे, करेक्ट आहे.
दाखवणे.
His nose, nose म्हणजे मग चित्रात बघा तो मुलाने हात कुठे ठेवले ते, नोजवर आहे का?
नाक.
नाही.
नाही.
शोईंग his head, काय दाखवतोय? हेडवरच आहे ना हात, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. तो आईजवर बोट आहे का? चिन म्हणजे काय रे? चिन सांगा. हनुवटी, चिन, इथं बोट आहे का? नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. किती सोपा प्रश्न आहे. <clears throat> विसावा प्रश्न बघा. चित्र दिलंय, ती कॅट जी आहे, कॅट म्हणण्यापेक्षा कॅटच्या बाळाला काय म्हणतो आपण पिल्लाला? किटन. <clears throat> ते किटन कुठं बसले सांगा सगळ्यांनी.
बॉक्समध्ये.
बॉक्समध्ये. प्रश्न वाचा जोरात, प्रश्न वाचा.
The kitten
अरे अरे त्याच्यावरच
is the blank with proper option.
बरोबर. आता वाक्य वाचा
The kitten is
आणि तुम्हाला पर्याय दिलेत, पर्याय वाचा. In, on, into, on to. कुठला पर्याय बरोबर आहे?
पहिला.
कारण आपण जेव्हा मध्ये, बॉक्सच्या मध्ये, आत, बॉक्सच्या आत, आत हा शब्द असतो त्याला इंग्लिशमध्ये इन म्हणायचं. काय म्हणायचं? इन, ऑन, इन टू हे प्रिपोजिशन आहेत. काय प्रिपोजिशन्स? त्याच्यातलं इन हा ऑप्शन करेक्ट आहे. इन the box म्हणतो आपण. काय म्हणतो? <clears throat> In the box म्हणतो. एकविसावा क्वेश्चन वाचा.
Find
बरोबर. चुकीचा, wrong. W R O N G म्हणा जोरात. रॉंग म्हणजे चुकीचा. वाचा पर्याय मग आता.
Ramesh is a clever boy. I have green mango with me. My mother cuts red tomatoes. A crow is blue in color.
पहिलं वाक्य बघा. Ramesh is a clever boy. Clever म्हणा माझ्या मागं. C L E V E R. Clever म्हणजे हुशार. रमेश हुशार मुलगा आहे. बरोबर आहे ना वाक्य? जे वाक्य चुकले तिथं तुम्हाला चुकीचं निवडायचे. I have green mango with me. I have green mango. माझ्याकडे हिरवा आंबा आहे. My mother cuts red tomatoes. माझ्या आईने लाल टोमॅटो चिरले, कट केले. A crow is blue in colour. Crow म्हणजे कावळा म्हणा.
Crow म्हणजे कावळा.
सी आर ओ डब्ल्यू म्हणा. क्रो म्हणजे कावळा. सांगा मग, crow is blue in colour. चूक आहे का बरोबर आहे वाक्य? का चूक आहे? मुली काहीच बोलत नाहीत. मुली नुसतं माकडागत बघत बसल्या तोंडा एकमेकांच्या, फक्त तोंडाकडे हावभाव करायचे फक्त. काय राजकन्या? अरे, हे वाक्य बरोबर आहे का चुकीचं आहे? A blue a crow is blue in colour. मग काय चुकीचं आहे ते सांगा म्हटले मी. आ मुली बोला. माझं तर नरडं दुखा लागला आता बोलून बोलून. तुम्ही बोला आता काहीतरी. काय चुकलंय? अगं मग बोला की. न बोलता कसं प्रश्नपत्रिका समजून घेणार आहे? तुम्हाला बोलावं लागेल, उत्तर द्यावे लागतील, प्रश्न विचारावे लागतील मला. मग काय यायला पाहिजे होतं तिथं वाक्य? The crow is colour black पाहिजे होतं, तिथं ब्ल्यू आले. म्हणजे चारपैकी कुठला पर्याय रॉंग आहे? म्हणून पर्याय क्रमांक चारला गोल करायचा आहे. बावीसावा क्वेश्चन बघा. म्हणा, if leaf leaves then. जर पानांना शब्द असेल leaves, L E A V E S, L E A L E A F, leaf. Leaf म्हणजे काय? पान. त्याचं अनेक वचन काय होतं? पाने. पाने. L E A V E S हे अनेक वचन आहे त्याचं. लीफ लिव्ज, लीफ लिव्ज. तर माऊसचं काय येईल? Mouses, mice, mouse, mices.
किती जणांना माहिती होतं एक वचन अनेक वचन? शब्बास. म्हणून पर्याय क्रमांक दोनला गोल केलेला. सगळे मराठीत जसं आपण अं, आंबा आंबे, शाळा शाळा, घर घरे पाठ केले ना, तसं इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्हाला एक वचन अनेक वचन पाठ करायचे. सिंग्युलर, प्ल्युरल, त्याला काय म्हणतात? सिंग्युलर, प्ल्युरल. काय म्हणतात? सिंग्युलर म्हणजे एक वचन म्हणा, प्ल्युरल म्हणजे अनेक वचन. हा, तेविसावा क्वेश्चन बघा. Read the following passage carefully and answer the question given below. जसा मराठीत तुम्हाला उतारा येतो ना उतारा, तसा इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्हाला एक दोन तीन चार ओळींचा उतारा येणार आहे. त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. चला, उतारा वाचा जोरात. One
One day in the
terrible
summer season of nineteen seventy-nine, the life of Jadav Payeng.
change the
He lived in a small village on the banks of Brahmaputra. The Brahmaputra is a great river. In places it is more than seven and eight kilometers wide.
बरोबर. आता त्याच्यावरचा तेविसावा क्वेश्चन बघा. Where did Jadav Payeng Payeng live? कुठं राहत होता? Where did Jadav Payeng live? L I V E, live. Live म्हणजे राहणे. तिथं वाक्यातच उत्तर आहे बघा, पहिल्याच वाक्यात उत्तर आहे. He lived in a small village on the banks of Brahmaputra. Direct दिले बघा, L I V E D, lived पासून दिले का? मग पर्याय वाचा सगळ्यांनी, कुठला पर्याय बरोबर आहे ते सांगा मला. इन ब्रह्मपुत्रा. अरे देवा, अरे पर्याय वाच की.
In Brahmaputra, in a small village, on the banks of village, in a small city.
हा काय उत्तर येईल मग?
In a small village.
तिथंच उत्तर असते, फक्त ते पॅराग्राफ वाचायचा आणि त्याच्यातली उत्तरं शोधून लिहायची असतात, बरोबर का? चोवीसावा क्वेश्चन बघा. What is Brahmaputra? A village, a river, a city, a man. काय आहे ब्रह्मपुत्रा?
A river.
तिथं दिले बघा, Brahmaputra is a great river. दुसऱ्या वरून दुसऱ्या लाईनलाच उत्तर आहे. वैभवी, सापडते का उत्तर? सांगा उत्तर मग काय येईल?
A
आणि शेवटचा पंचवीसावा प्रश्न आहे, Find out opposite of big from the passage. Big या शब्दाला अपोजिट, अपोजिट म्हणजे काय रे? सांगा मग. बिगला अपोजिट काय येतं? स्मॉल, काइंड, बँक का वाईड? स्मॉल. किती जणांना समजला हा पेपर? सोपं होतं का अवघड होतं? जे शब्द येणार नाही ते मी लिहून देते, ते तुम्ही लिहून घ्या, उच्चार पाठ करा, मराठीतले अर्थ पाठ करा, पण तुम्हाला इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाले पाहिजेत.